काय गरज काय गरज आहे तुम्हाला नाही आमचा आवाज आहे काय चलो आज येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत कसं जायचं त्याच्यासाठी प्राथमिक चर्चा करण्यासाठी प्रहारचे प्रमुख आमदार वचभाऊ कडू इथं भारतीय जवान किसान पार्टीचे नारायणराव अंकुश हे <coughs> राजरत्ना आंबेडकर साहेब सुद्धा येणार होते पण त्यांची तब्येत बिघडल्यामुळे ते आज ते येऊ शकले नाही महाराष्ट्राला एक सुसंस्कृत महाराष्ट्र ज्याची ओळख आहे हा सुसंस्कृत महाराष्ट्र कसं घडवता येईल या दृष्टिकोनातून आमची चर्चा झाली माझी आणि प्रामुख्याने आमदार बच्चू कडूंची एक महाराष्ट्राची एक वेगळी ओळख आहे आणि ती ओळख म्हणजे जिथं अन्याय होतो तिथं न्याय देण्याची भूमिका आमची दोघांची आपल्याला पाहायला मिळते मग ते गटकोट किल्ल्यांसाठी असेल अनेक समाजाच्या चळवळीसाठी असेल शेतकऱ्यांच्यासाठी असेल दिव्यांगांच्या साठी असेल कष्टकऱ्यांच्या साठी असेल आम्ही नेहमी सामाजिक दृष्टिकोनातून एकत्र काम करत असताना हे पूर्ण महाराष्ट्राने पाहिले पण हे राजकीय स्वरूपात आम्ही एकत्र येऊ शकतो का ह्याची चर्चा आज होती आनंदाने सांगायचंय चर्चा चांगली झाली सकारात्मक झाली अनेक मुद्द्यावर आमचं एकच मत आहे पण तीन चार मुद्दे असे आहेत की ज्याच्यावर आजही एक मत झालेलं नाहीये आणि म्हणून जो पण ते तीन चार मुद्दे हे पूर्ण क्लिअर होत नाहीत तोपर्यंत अशी बैठकीच्या माध्यमातून सगळ्याच गोष्टी निष्पन्न झाल्या असं म्हणता सुद्धा येणार नाही पण बहुतांश मुद्दे सगळे आमचे क्लिअर असल्यामुळं आणि दोघांच आणि प्रामुख्याने अनेक लोकांचं ज्यांच्याशी आमची जी चर्चा चालू आहे उद्दिष्ट एक असल्यामुळं शेतकऱ्यांसाठी असेल कष्टकऱ्यांसाठी असेल गटकोट किल्ल्यांसाठी असेल शिक्षणाचे धोरण असतील सैनिक सैनिकांचा विषय असेल हे एस सगळे मुद्दे बऱ्यापैकी क्लिअर आहे समाजाला न्याय मिळवून देण्याची भूमिका असेल तिथं सुद्धा आमचे मुद्दे क्लिअर आहे आणि म्हणून आज सुरुवात चांगली झाली असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाहीये महाराष्ट्र खऱ्या अर्थाने हा शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा तारा राणींचा राजेश्री छत्रपती शाहू महाराज महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सा महाराष्ट्र आहे महाराष्ट्र आहे आणि हा या महाराष्ट्राची एक वेगळी ओळख ही पूर्ण देशात दुसऱ्या राज्यांच्या पेक्षा आहे ती खऱ्या अर्थाने सुसंस्कृत महाराष्ट्र कसा आपण नेऊ शकतो या विधानसभेच्या निवडणुकीत या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे आणि मी बच्चू सुद्धा मी मनापासून कौतुक ह्याच्यासाठी करतो की अनेक दिवसापासून आमचं चाललं होतं की बसायचं बोलायचं आणि राजकीय चर्चा करायची आजपर्यंत आम्ही गटकोट किल्ल्यांच्या संदर्भात नेहमी आम्ही विशाळगड असेल किंवा पावन खिडच्या आम्ही पदभ्रमतीत असतो एकत्र वेगवेगळे अनेक एक विषय आमचे कॉमन पॉइंट आहेत पण राजकीय केवळ चर्चा झाली नव्हती पण आज राजकीय चर्चा चांगली झाली एक चार पाच तीन चार पाच मुद्दे ते मला वाटते थोड्या दिवसात ते क्लिअर होतील असे मी अपेक्षा ठेवतो आणि सकारात्मक मीटिंग पहिली झाली प्राथमिक होती पण सकारात्मक झाली असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही बच्चूबा बोलतील आणि बच्चूबाच्या नंतर महामार्ग प्रश्न असतील तर आपण दोघांना आपण विचार मला असं वाटत का आज इथे सैनिक पण उपस्थित आहे आणि मी मग म्हटलंय का हे आशीर्वाद आहे आमच्यासाठी आणि राजे म्हणजे पेरणा आहे मी एक कार्यकर्ता म्हणून इथे या लढाईत सामील होऊ इच्छित आहो काही तीन चार मुद्द्यावर चर्चा अंतिम स्वरूपात जात नाही अखेरी निवडणूक ही मुद्द्यावरच लढली पाहिजे कोण किती सीटा लढणार हे आघाडीचा युतीचा प्रश्न असू शकत आमचं लढाव किती हा विषय नाही आहे कोणता अजेंडा घेऊन लढाव हा विषय फार महत्वाचा आहे झेंड्याचा रंग कोणता असू शकते पण अजेंडा फार महत्वाचा आहे म्हणजे छत्रपतीचा विचार बाबासाहेबांचा विचार होता अहिल्या देवी होडकरांच्या विचारानं महात्मा फुलेंच्या विचारानं ही महाराष्ट्र पुन्हा या देशामध्ये अधिक अग्रेसर आणि तेवढाच मजबूत महाराष्ट्र म्हणून आम्हाला समोर न्यायचा आहे या देशातली या राज्यातली आर्थिक विषमतेवर आम्हाला खरंतर हल्ला करायचा आहे आम्ही हल्लाय करणार त्यासाठी वाटेल देशातली ते करणार पण देशातले आर्थिक विषमतेवर निश्चितच आम्ही घाला घालणार आहे आणि त्यासाठी लढायचं आहे निवडणूक लढणं म्हणजे तर एक आंदोलनच आहे ते आंदोलन म्हणून स्वीकारू आणि मजबूतीनं समोर जाऊ आमचे नारायणराव आहे त्यांनी काही मुद्दे उपस्थित केले इथे आणि तर मला बरं वाटलं एका सैनिक हा देशाचा बानाच आहे आणि त्यांचा आशीर्वाद आहे म्हणजे आम्ही अधिक मजबूत आहे म्हणजे या सगळ्या ना रोखाच असेल तर सैनिक नारायणराव सुर्वेंच्या नेतृत्वात निश्चितच रोखल्याशिवाय राहणार नाही हा सुद्धा आम्हाला आत्मविश्वास आहे आणि आता सुरुवात झाली लगेच तीन चार मुद्द्यावर आम्ही चर्चा करू आणि मग आमचा कार्यक्रम जाहीर करू त्यांचा काय विषय असेल तो त्यांनी बघावा माझा हेतू हा प्रामाणिक होता किंबुना बच्चूकॉनचा जो हेतू तोच आहे कि चार डिसेंबरला राजकोटला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं त्या अनावरणासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते मी बारा डिसेंबरला मी पत्र लिहिले नरेंद्र मोदीजींना की जो पुतळा तिथं बसवलाय तो अप टू द मार्क नाहीये त्याच्यात अनेक त्रुटी आहेत त्या पत्राची काही दखल घेतली नाही आणि दुर्दैवाने तो पुतळा पडला आणि महाराष्ट्राच्यासाठी तर तो, तो फार एक काळा दिवस होता की शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं ही काही छोटी बाब नाही आहे आज तुम्हाला पुतळा उभा करायचा असेल तर शिवभक्त जे पुतळा उभा करतात तर तुम्हाला अडवलं जात कारण का तुम्ही हे प्रोटोकॉल्स पाळले नाहीत हे पॅरामीटर्स पाळलेले नाहीत ह्या जाचक ज्या अटी आहेत तुम्ही पूर्ण केलेले नाहीत मग हा पुतळा उभा करत असताना ज्या जाच अटी पाळायला पाहिल्या होत्या कला संचालनालयाची परवानगी घेतली का कुठल्या जाच त्या अटी होत्या त्या मान्य जाच अटी पाळल्या का हे प्रश्न विचारण्याची वेळ आलेली ज्यावेळी पंतप्रधान आणि प्रामुख्याने राष्ट्रपती ज्यावेळी कार्यक्रमाला जातात तर आणि त्याचकटी असतात व्हायला काय चुका झाल्या ह्याच आपण त्याच्यावर आत्मचिंतन चिंतन करणं गरजेचं आहे आणि कर सरकारने कारण का कोण सरकारमध्ये बस हो बसले महत्वाचं सरकारने काय आरोप आरोप होत असतील तो आमचा विषय नाही पण सरकारने काय करायला पाहिजे की ज्या काय चुका झाल्या असतील त्याच्यावर दुरुस्त करणे नवीन तुम्ही पुतळा कसा किंवा स्मारक कसं चांगलं उभा याच्याकडे तुम्ही काय करणार आहे आणि जे काही कोण दोषी असतात त्याच्यावर कारवाई करावी पण अशा चुका ह्या महाराष्ट्राला परवडणार नाही हे मी या मताच आहे आणि म्हणून घाई गडबडीने तुम्ही तो पुतळ्याचं मागच्या वेळी लोकसभेच्या अगोदर उद्घाटन केलं आणि म्हणून ह्याचे काय जे परिणाम भोगावं लागले ते आपल्याला सगळ्यांना बघावं लागले हे काय कोणाचं एकट्याचं नुकसान नाही आमच्या सर्वांचं नुकसान आहे महाराष्ट्राचं नुकसान आहे आणि म्हणून परत काही घाई गडबडीने येणारे विधानसभेच्या अगोदर काय काम सुरू करायचं काय ते टेंडर पास करायचे असं होऊ नये उलट आणि ते स्मारक फुल प्रूफ शिवाजी महाराजांचा सा पुतळा तसा कसा करता येईल कारण का शेवटी मालवणला जे पुतळा होतो कारण का शिवाजी महाराज सुद्धा हे नौदलचे जनक आहेत आणि अशा ठिकाणी पुतळा तुम्ही बसवताय राजकोटला मालवण सिंधुदुर्ग किल्ल्याच्या जे जवळपास आहे हा तर असं चालणारच नाही म्हणजे एकदा चूक एवढी मोठी चूक झालेली आहे की न भरणारी चूक आहे परत होऊ नये याची खबरदारी सरकारने घ्यायपेल स्वराज्य पक्ष प्रहार पक्ष आणि अनेक छोटे मोठे सगळे पक्ष आम्ही छोटेच आहोत ना आणि सगळे छोटे मोठे हे सगळे पक्ष आम्ही एकत्र त्याचा आमचं निश्चित चाललेलं आहे एक विचार घेऊन आम्ही पुढे निघालोय महाराष्ट्र खऱ्या अर्थाने हे सुसंस्कृत महाराष्ट्र आहे शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर महासंतांचं हे महाराष्ट्र आहे या महाराष्ट्राची ओळख परत एकदा द्यायला पाहिजे अन्याच्या विरोधात न्यायाची भूमिका आम्ही पुढे घेऊन जायला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सगळे एकत्र आलो आहोत चर्चा झाली आहे चांगली सकारात्मक चर्चा झाली पण अजून एक चार पाच मुद्दे असे आहेत ज्याच्यातून अजून क्लिअरिटी अजून त्याच्यात एक मत झालं नाहीये परत पुढच्या मीटिंग मध्ये मध्ये दोन तीन अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे त्याच्यासाठीच ही बैठक होती आणि पूर्वी नेहमी आम्ही एक अनेक गोष्टीसाठी मी एकत्र आलोय बोललोय एक चर्चा केलेली आहे पण राजकीय केवळ माझी आणि बच्चू भाऊंची आणि बाकी सगळ्या राजरत्न आंबेडकर सोय त्यांची तब्येत बरी नाही अंकुश माझी आपले भारतीय जवान किसान पार्टीचे ते प्रमुख आहेत सैनिकांचे प्रश्न होते हे सगळे अनेक गोष्टी आहेत त्याच्यात एक मत व्हायला थोडे दिवस लागतील पण एक मत निश्चित होईल असं मी अपेक्षा व्यक्तोलात ने, की नेमकी काय पावलं असणार आगामी सुसंस्कृत महाराष्ट्र घडवायचं म्हणजे जी आपल्या पूर्वजांनी जे आपल्याला महाराष्ट्रात घडवलेलं आहे तोच चांगल्या पद्धतीने घेऊन जायला पाहिलंय आज तुम्ही या पाच सात दिवसात जर महाराष्ट्रातली परिस्थिती जर पाहिली असेल हा महाराष्ट्र आहे का आपला महिलांच्यावर अत्याचार असतील शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीने तो खाली पडला म्हणजे महाराष्ट्राकडे ह्या राज्याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे शिक्षणाचे धोरण असतील कष्टकऱ्यांचे विषय शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्याची धोरणं ठरवा लागतील म्हणजे महाराष्ट्र उलट दुसऱ्या राज्याला एक दिशा देत असतो पण आता ते तशी काही परिस्थिती दिसत नाहीये बच्चू बोलते मी <laughs> <सरकर laughs> तरकर तर त्या सरकारचा भाग नाही सरकारचा भाग असला म्हणजे बोलू नये हे तुम्ही ठरवलेलं आहे आणि हा तुमचं खर तर अज्ञानपणा ठरेल सरकारमध्ये राहू नये सरकारमध्ये राहिलं तर बोलू नये बोललो तर गुच्छावर राहावं हे काही मला मान्य नाही आहे विषय असा आहे का सुसंस्कृत म्हणजे काय तर मंत्र्यांची मागच्या वेळेस दुरुस्ती झाली त्याच्यात कोटी खर्च केले आणि दुसरी दुरुस्ती करतय त्याच्यातही कोटी खर्च केले आणि मोदी आवाज चे हप्ते भेटले नाही ओबीसीचे चार महिने झाले ही संस्कृती आहे का राजाने आपले गड किल्ले सोडून रहितेसाठी जल भोगण्याची भूमिका घेतली आग्र्यामध्ये कैद राहिले ही संस्कृती राजांची निर्माण केली पाहिजे ज्यांनी पुतळ्याचं उद्घाटन भूमिपूजन केलं त्यांनी उठबशा काढल्या पाहिजे मोदीनं पहिले मोदीजीनं पहिले एक उडबशी तिथं जाऊन काढाव शिंदे साहेबांना काढाव तिथून ते, ते फडणवीस साहेबांना दोन काढाव त्यांनी एक काढू नये कारण त्यांचं भाजपमध्येच भाजप केंद्रातही भाजप आहे आणि खाली भाजप आहे त्यांनी उठवशा काढायला काय हरकत आहे आणि त्यांनी काढल्यानंतर आम्ही काढू नंतर मग आम्ही सोबत होतो म्हणून <laughs> बोला ना सुरेश आपले नारायणराव बोले मागच्या पाच वर्षामध्ये जे चालतंय मागच्या पाच वर्षामध्ये जे आम्ही महाराष्ट्रात पाहतो ते एकदम दुर्दैवाचे कोण सत्तेमध्ये आणि कोण विपक्ष मध्ये हेच कळायला तयार नाहीये यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं पूर्णपणे वाटोळ केलं आणि ह्यांनी शेतकऱ्याला न्याय न्याय दिला सैनिकांना न्याय न्याय दिला विद्यार्थ्यांना न्याय न्याय दिला आणि आमचे आज पंचवीस वर्ष पूर्ण झालं शहीदांना कारगिल लढाई होऊन तरी आतापर्यंत शहीदांच्या परिवाराला जमिनी भेटल्या नाहीत त्याच्यामुळं पूर्ण आम्ही सैनिक आणि सैनिक परिवार या सरकारवर पूर्णपणे नाराज आहेत आणि आम्ही पूर्णपणे आज भाऊला आणि महाराजांच्या बरोबर आहोत कारण महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडण्याची गरज आहे आज प्राथमिक औपचारिक बैठक झालेली आहे ती शेतकऱ्यासाठी विद्यार्थ्यांसाठी सैनिकांच्या सर्वांच्या शहीदांच्या हितासाठी झाली आणि मला एकच सांगायचं आहे इथून पुढे आम्ही खांद्याला खांदा लावून पूर्णपणे शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही काम करणार पण या महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो स्वप्नातला महाराष्ट्र आहे अहो पहिलं कोणाची हिंमत होत नव्हती महिलावर अत्याचार करायची आज प्रत्येक दिवशी ही घटना व्हायला लागलेली तर हे झोपलेत का यांना काही करायचं नाही फक्त यांना पैसे घ्यायचे अधिकाऱ्याकडून आणि तिथं बदल्या करायच्या अधिकारी कशाला काम करायला मोकळे येतं हे आम्ही डोळ्यांनी या गोष्टी त्याच्यामुळं आम्हाला असलं राजकारण नकोच आहे आज रहितच राजकारण करायचंय आणि एक महाराष्ट्र आम्हाला घडवायचा आहे आणि तो घडवायचा आहे भाऊच्या आणि महाराजांच्या नेतृत्वाखाली धन्यवाद चला या अरे सगळे सर्वे खोटे असतात ते तुम्ही मार दाखवले आतापर्यंत एकही खरा ठरला नाही शंभर सर्व्यापैकी एक तरी सर्वे खरे असेल तर मला सांगा ना त्याच्यानं हे तुम्ही आपापल्या सोयीची व्यवस्था करून ठेवलेली आहे काय म्हटलं कोशरी आमची विषय वेगळे येतात पुढे आणि म्हणून आम्ही सकारात्मक पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बोलतो कोण काय बोलतोय त्याच्यावर टीका करण्यापेक्षा आम्हाला आमच्या विचाराने आम्हाला महाराष्ट्र कसा घडवायचा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र कसा घडवायचंय ही आमची लाईन आहे म्हणून हा काय करतोय तो, तो काय करतोय लोक आता कंटाळलेले आहेत लोकांना युतीमध्ये इंटरेस्ट आहे महा लोकांना इंटरेस्ट आहे की महाराष्ट्राचं परिवर्तन घडू शकतो त्या परिवर्तन घडवण्यासाठी आमचा सगळ्यांचा प्रामाणिक प्रत प्रयत्न